सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 व 26 शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार संजय कदम, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे, शिवसेना प्रवक्त्या डॉ. ज्योती वाघमारे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक ७ मधून शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे व युवानेते अनिकेत पिसे यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक 25/12/25 रोजी सकाळी 11:30 वाजता पदयात्रेला प्रारंभ करण्यात आला.
जय शिवाजी! अमोल बापू शिंदे, तुम आगे बढ़ो. अमोल बापू शिंदे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
थोरला मंगळवेढा तालीम येथे श्री गणेशाच्या पूजनाने पदयात्रेस प्रारंभ झाला. या पदयात्रेत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, कामगार सेना, विधी सेवा समिती, अंगीकृत सर्व संघटना पदाधिकारी तसेच शिवसैनिक, थोरला मंगळवेढा तालीमचे सर्व सदस्य, संकेत परिवाराचे सर्व सदस्य, अमोल बापू शिंदे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. ही पदयात्रा पंजाब तालीम, चौपाड, काळी मस्जिद, छत्रपती शिवाजी महाराज चौक, निराळे वस्ती या भागातून निघाली. युवकांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
हा स्वबळावरती निवडणूक लढवणार का?
मी आज सोलापूर महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक 7 मधून मी शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून आज प्रचाराला सुरुवात करत आहे. माझ्या समवेत माझे लहान बंधू अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे आणि मी असा आम्ही दोघं मिळून आज शिवसेना पक्षाचा प्रचार करण्याकरता प्रभाग क्रमांक 7 मधून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा करिश्मा कशा पद्धतीनं चालतंय तुम्ही बघितलं असेल. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून तरी ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे त्याचा हा प्रतिसाद आहे. मला आज प्रभाग क्रमांक 7च्या सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद मानावं लागेल की एका मेसेजवर आज प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक मित्र, महिला या सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक 7 मध्ये जे काही धनुष्यबाणा चिन्हावरती 4 उमेदवार असणार आहेत त्या चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी या प्रभागातील सर्व आमचे शिवसैनिक अतिशय ताकदीनं पेलतील असा मला विश्वास आहे. सोलापूर शहरामध्ये आज आपण युती संदर्भात सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा झाली, पालकमंत्र्यांशी आम्ही बोललो की सोलापूर शहरामध्ये आपल्याला एकत्रित आलं तरी आपल्याला खूप चांगलं होऊ शकतं या विचारानं आम्ही पालकमंत्र्यांशी बोलणं झालं. पण जर युती झाली तर एकत्र, नाही झाली तर स्वबळावर अशा भूमिकेतनं आम्ही येणाऱ्या पूर्ण शहराचं नियोजन करत आहोत. कारण तुम्हाला माहित आहे शिंदे साहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं चाललेला आहे, त्याच्यामुळे मला विश्वास आहे जनतेवर आणि या प्रभागाची कामं ज्या प्रमाणात आम्ही प्रामाणिकपणे केलेली आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्रभागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे.
सोलापूरची पाणी समस्या सुटण्यासाठी शिवसेनेचा काय एक महत्वाचा आराखडा तयार आहे का तुमच्याकडे?
सोलापूर शहरातला नागरिकांना रोज पाणी मिळालं पाहिजे याकरता आमच्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्ष झालं परमेश्वराला साकडं घालतात. पण तुम्हाला माहित आहे गेल्या या आधीच असलेला सत्तेतला पक्ष त्यांना सोलापूर शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी ते सक्षम ठरले नाहीत. गेल्या वर्षी आम्ही शिवसेना विरोधी पक्षात होते, या वर्षी मी सोलापूरकरांना हेच अपील करतो की काँग्रेसला सत्ता देऊन झाली, भारतीय जनता पार्टीला सत्ता देऊन झाली, एकदा धनुष्यबाणात एकनाथ शिंदे साहेबांना सत्ता देऊन बघा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करणारे एकनाथजी शिंदे साहेब दूरदृष्टी करून आपल्या सगळ्यांच्या सोलापूरकरांचा पाणी प्रश्न शिवसेना पक्ष अतिशय ताकदीनं सोडवेल एवढा मला विश्वास आहे.